मार्गशीर्ष महिना हा भक्तिभावाचा असतो. महालक्ष्मीचे हे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य आणि श्रीलक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करण्यात येते. काही महिलांनी अकरा तारखेला अमावस्या असल्यामुळे चार जानेवारीलाच उद्यापन केलेला आहे. अमावस्येचा आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचा तसा काहीही संबंध नाही. अमावस्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीतही आपण साजरा करतो. उलट एक गुरुवार अधिक मिळणार आहे, त्यामुळे उपासनेतही वाढ होईल. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करावे. झालेल्या पूजेत काही उणीव राहिली असल्यास, काही चुका झाल्या असल्यास देवीची क्षमा मागावी आणि केलेली सेवा गोड मानून घे अशी देवीला प्रार्थना करावी.